महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांचा सुरक्षित प्रवास होणे यासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना सुरू केली आहे. सदर योजनेनुसार सोलापूर शहरातील दोनशे पात्र महिलांना लाभ देण्याचे लक्ष्य निश्चित केले आहे. या योजनेनुसार सत्तर टक्के कर्ज बँकेमार्फत उपलब्ध करून दिले जाणार असून राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलणार आहे व दहा टक्के रक्कम लाभार्थी यांना भरावायची आहे. पिंक ई रिक्षा हा महिलांनीच चालवायचा आहे. या योजनेसाठी पात्रता लाभार्थींचे कुटुंब महाराष्ट्रासह राज्याचे रहिवासी असावे. अर्जदार महिलेचे वय वीस ते चाळीस वर्ष दरम्यान असावे. अर्जदार महिलेचे वय वीस ते चाळीस वर्ष दरम्यान असावे. अर्जदार महिलेचे बँक खाते असावे. लाभार्थी कुटुंबांचे आर्थिक उत्पन्न रुपये तीन लाखापेक्षा जास्त नसावे. तरी इच्छुक पात्र महिलांनी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, सी एस नंबर सोळा शून्य आठ ऑब्लिक शून्य नऊ, प्लॉट नंबर बारा, पहिला मजला, शोभानगर, सात रस्ता, बिग बाजारच्या पाठीमागे, सोलापूर येथे अर्जाचा नमुना व अधिक माहितीसाठी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांचेमार्फत करण्यात आले आहे.